नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी darshan desale घेऊन आलेलो आहे एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाल बटन जे आहे ना त्याला दाबा. लाल बटन हे दाबणं फ्री आहे आणि मला बहुमतांनी विजयी करा. तर आज मी आलेलो आहे माझ्या शेतामध्ये. माझं शेत, हां माझं शेत आहे. तर आज मी आलेलो आहे माझ्या शेतामध्ये आणि आज आपण बघणार आहे बोरांची शेती आणि त्याच्यामध्ये प्रोसेस कशी राहते, जसं की अ, बोरांची तोडणी कशी होते, जसं की बोरांना सॉर्ट कसं केलं जातं आणि बोरांची टेस्टिंग कशी प्रकारे करतात आणि शेवटचं म्हणजे त्यांची पॅकेजिंग आणि ट्रान्सपोर्टेशन, या गोष्टी स्टार्टिंग टू एंडिंगपर्यंत आपण बघणार आहे. तो चलिए सुरू करते. जसं की शेतकरी नेहमीप्रमाणे डिस्ट्रीब्युटरशी कनेक्ट राहतो, पण सुरुवात होते आपली बॉक्स कलेक्शनपासून. तर पहिले आपण बॉक्स कलेक्ट करू. याच्यामध्ये अ, जो बॉक्स आहे हा एकवीस रुपये पर बॉक्स राहतो आणि याच्यासोबत आपल्याला अ, पन्नास रुपयेचा टेप पण घ्यावा लागतो. तर बॉक्सला बनवा तर लागेल. तर आपलं काम चालू होतं बॉक्स बनवण्यापासून. तर बॉक्स तयार झाल्यानंतर आपण बघू बोरांची कटिंग कशी करतात. तर प्रत्येक रोमध्ये तीन जण राहतात, त्यापैकी दोन जण बोर कटिंगसाठी राहतात आणि एक जण बोर गोळ्या करण्यासाठी खाली राहतं. तुम्ही बघू शकता की, अ, मी तुम्हाला एक क्लिप दाखवतोय, त्याच्यामध्ये बोर, अ, कशा प्रकारे तोडली जातात ते बघा. तर मेन राज्य म्हणजे तुमची भाषेत मेन गेम आता चालू होईल. तर मी जसं की बोललो होतो, प्रत्येक रोमध्ये तीन जण तोडणीसाठी राहतात, पण प्रत्येक रोमध्ये चार चार बॅग्स आपण ठेवतो आणि त्यांना बाहेर काढणं एवढं सोपं नाही. कधी डोक्यात काटे टुचतात तर, अ, शर्टमध्ये काटे अटकतात, कधी कधी शर्ट पण फाटतं. एवढं सोपं नाही, जसं दिसतं तसं नसतं. तर पोते बाहेर काढल्यानंतर त्यांची सॉर्टिंग कशा प्रकारे करतात ते बघू. तर चला, तर आपण आता बोरं सॉर्टिंगला आणलेले आहेत. तर आपण बोरं, अ, कसे सॉर्टिंग करतात ते सांगतो मी. तर, अ, याच्यामध्ये असं राहतं, याच्यामध्ये तीन टाईपचे बोरं राहतात. अ, एक तर लाल आपल्याला सॉर्ट करावं लागतं, एक तर अर्ध, अ, अर्ध कच्चं अर्ध पिकलेलं, आणि एक राहतं पूर्ण, अ, पूर्ण कच्चं, म्हणजे जे, अ, ट्रान्सपोर्ट करताना दोन तीन दिवस लागतात त्याच्या, त्यानंतर ते पिकून जातात तिथं जात जात. तर असं राहतं याचं. आणि मी तुम्हाला लास्टमध्ये याचं कॅल्क्युलेशन करून दाखवेल आणि निव्वळ नफा किती राहतो याच्यामध्ये ते पण दाखवेल. तर आता याची टेस्टिंग करून दाखवू तुम्हाला, याची टेस्टिंग कशी राहते. असे राहते याची टेस्टिंग. बोरवील छान आहे. तर सॉर्टिंग झाल्यानंतर आता आपले बॉक्स भरले गेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपण जम्बो म्हणजे चक्को माल भरला आहे, चक्को माल. तर विषय असा आहे की आपण भरले त्याच्यामध्ये असा माल जो सफरचंदा सफरचंदासारखा असतो. तर आता पुढे आपण या बॉक्सचं वजन किती राहतं ते म्हणजे दहा किलो तीनशे पन्नास ग्रॅम. तर आपण बॉक्स पॅक केला गेल्यानंतर आता आपण बॉक्स साईडला लावू आणि पुढची स्टेप पाहू, तिथं आपण भेटू. तर बॉक्स गेले आहेत आता आपले भरून. आता आपण करू बॉक्स पॅकिंगला सुरुवात. आणि बॉ बॉक्स पॅकिंग सुरू करण्याआधी मी तुम्हाला सांगतो, आपल्याला बॉक्स पॅकिंग करण्याचा एक्सपिरियन्स दाखवू का तुम्हाला एक्सपिरियन्स माझा. तर चला,
जसं की मी तुम्हाला बोललो होतो,
तुम्हाला लास्टमध्ये याचं कॅल्क्युलेशन करून दाखवेल आणि निव्वळ नफा किती राहतो याच्यामध्ये ते पण दाखवेल.
तर बोरांचे कॅल्क्युलेशन हे बॉक्सवरच होते. आज निघाले होते आमचे चाळीस बॉक्स म्हणजे चारशे किलोग्रॅम आणि हा बॉक्स सेल झाला होता चारशे चाळीस पर बॉक्स म्हणजे सतरा हजार सहाशे रुपयाचा. पण हा निव्वळ नफा नाही, अजून तर खर्च काढायचा बाकी आहे. तर बॉक्स हे आपण आणले होते आठशे चाळीस रुपयाचे, त्याच्याबरोबर टेप पन्नास रुपयाचा आणि डिस्ट्रीब्युटर कमिशन हे तीन रुपये प्रति किलोग्रॅम राहतं म्हणजे त्याचे बाराशे रुपये झाले. ट्रान्सपोर्टेशनला पैसे लागले दोन हजार आठशे पन्नास रुपये आणि किरकोळ खर्च धरून चला दोनशे रुपये. तर टोटल आपला आता सतरा हजार सहाशे रुपये आणि आपण त्याच्यामधनं खर्च काढू तो म्हणजे पाच हजार एकशे चाळीस रुपये, तर ते होतात बारा हजार चारशे चाळीस रुपये. आणि हे एक दिवस चालत नाही तर हा महिनाभर चालतो, पण आपण फक्त पंधराच दिवस पकडू आणि आपण दहा हजार ॲव्हरेज प्रत्येक दिवसाचे पकडू, ते म्हणजे गुणिले पंधरा हे झाले दीड लाख रुपये तुमचे इथंच होत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब केल्याबिगर जाऊ नका.